महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे निकाल अनेकांसाठी आश्चर्यकारक आणि धक्कादायक ठरले असून लोकसभा निवडणुकीच्या निकालात महाविकास आघाडीला मिळालेलं मताधिक्य पाहता त्यानंतर काहीच महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत मताधिक्यात इतका बदल कसा होऊ शकतो असा प्रश्न उभा केला जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर ईव्हीएमद्वारे मतदान होऊ नये असे बरेच जण सांगत आहे. भारताप्रमाणेच अनेक देशांमध्ये ईव्हीएमवरून वाद झाले आणि तिथली मतदानाची पद्धत बदलण्यात आली आहे. हे देश नेमके कोणते? भारतात ईव्हीएमचा वापर कधी सुरू झाला? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरघोस मतदान झालं. त्यानंतर ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तो उचलून धरला आहे, पण त्याबाबत दाखल करण्यात आलेली याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली असून तुम्ही जिंकलात की evm योग्य आणि हरलात तर चुकीचं असं म्हणता असं देखील म्हटलं आहे. त्यात काँग्रेस evm विरोधात ते देशभरात अभियान सुरू करण्याच्या तयारीत आहेत. पण भारताप्रमाणेच आणखी काही देशांनीही अशाच प्रकारे evm विरोधात दंड थोपटले होते. जगातील अनेक विकसित देश तर आजही ईव्हीएमचा वापर करत नाहीत. या देशांबाबत जाणून घेऊया. भारताव्यतिरिक्त Norway, Brazil, Venezuela, Belgium, Canada, Romania, Italy, Ireland, Australia, युरोपीय संघ, फ्रान्स या देशांमध्ये ईव्हीएमद्वारे मतदान केलं जात होतं. मात्र अनेक देशांमध्ये ईव्हीएमला विरोध होऊ लागला. त्यामुळे काही देशांनी त्यावर बंदी देखील घातली आणि मतपत्रिकेद्वारे मतदान करण्याची पद्धत पुन्हा सुरू झाली. यात नेदरलँड हा पहिला देश आहे. नेदरलँडमध्ये ईव्हीएमवरून वाद झाल्यावर त्यांनी ईव्हीएमवर बंदी घातली. त्यानंतर जर्मनीमध्ये ईव्हीएमद्वारे मतदानाची पद्धत चुकीची असल्याचं म्हटलं गेलं आणि ती प्रक्रिया बंद करण्यात आली. इटली, पोर्तुगालमध्येही ईव्हीएमचा वापर केला जात नाही. फ्रान्स आणि इंग्लंडमध्येही आता मतपत्रिकेच्या आधारेच मतदान प्रक्रिया राबवली जाते. महत्त्वाची बाब म्हणजे सर्व बाबतीत तंत्रज्ञानाचा वापर करणाऱ्या अमेरिकेनं तर आजवर ईव्हीएमचा वापर कधीही केला नाही. याचे मुख्य कारण म्हणजे evm हे यंत्र असल्यानं त्यात काही फेरफार केले जाऊ शकतात असा संशय व्यक्त केला जातो. मोठी सुरक्षा प्रणाली वापरलेल्या अनेक संगणकांमधला डेटा हॅक केला जाऊ शकतो, तर evm बाबत तसं नक्कीच होऊ शकतं असं तंत्रज्ञान विषयातल्या तज्ज्ञांनी वेळोवेळी सांगितलं आहे. evm hack करता येऊ शकतं असं काही दिवसांपूर्वी अमेरिकेतले मोठे बिझनेसमॅन एलॉन मस्क यांनी देखील म्हटलं होतं. भारतात नव्वदच्या दशकाअखेरीपर्यंत मतपत्रिकेद्वारे मतदान प्रक्रिया राबवली जात होती. त्यावेळी मतमोजणीकरता खूप वेळ लागायचा. त्यामुळेच Electronics Corporation of India Limited यांच्या मदतीने एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये भारत सरकारनं evm तयार करण्यास सुरुवात केली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये अनेक विधानसभा निवडणुकांमध्ये ईव्हीएमचा वापर करण्यात आला. हळूहळू हा वापर वाढला. मग दोन हजार चार सालच्या लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच संपूर्ण देशभरात ईव्हीएमद्वारे मतदान करण्यात आलं.
तेव्हापासून भारतात ईव्हीएमद्वारेच मतदान केलं जातं. मात्र ईव्हीएममधले गोंधळ आणि वादाचे मुद्देही वेळोवेळी समोर येत आहेत. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीच्या या निकालानंतर कदाचित देशभरात evm विरोधी लाट येऊ शकते. त्यामुळे पुन्हा मतपत्रिकेद्वारे मतदानाची प्रक्रिया सुरू करायची का, यावर निवडणुका आयोगाला विचार करण्याची वेळ येऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, भारतात ईव्हीएमचा वापर बंद करून पुन्हा मतपत्रिकेद्वारे मतदानाची प्रक्रिया सुरू करायला पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.